या वर्षीसाठी तुम्हाला खूप छान आणि ट्रेंडिंग काय घ्यायचं असेल तर हे बघा, आली माझ्या घरी दिवाळी असं लिहिलेलं आहे पूर्ण चारी बाजूला या कंदीलवर. खूप सुंदर आणि मोठं कंदील आहे हे. आणि तुम्ही बघाल ना डिटेलिंग बघा किती छान, जवळून बघाल तर तुम्हाला अंदाज येईल. हे अगदी पारंपरिक कंदील आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान आहे. प्लस हे वेल्वेटचं काम केलेलं आहे ह्याच्यावरती आणि बऱ्यापैकी मोठी साईज अवेलेबल आहे इकडे. वा वा वा, खूप सुंदर. ते बो वगैरे पण खूप सुंदर वाटत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मी आता आली आहे माहीमला आणि इथे माहीमची कंदील गल्ली ही खूप प्रसिद्ध आहे. दरवर्षी दिवाळीमध्ये इथे खूप छान असे नवीन नवीन कंदील येतात, ट्रेंडिंग असतात. तर आज आपण इथे आलो आहोत आणि काय व्हरायटी आली आहे, काय प्राइजेस आहेत, यावर्षी नवीन काय कंदील आलंय ते बघूया. चला सुरू करूया. तर आपण पहिल्या स्टॉलवरती आलो आहे. अं, कितीपासून सुरू आहे आपल्याकडे कंदील?
हा, तर म्हणजे छोटे बघायला गेले तर ऐंशी आहे आणि मोठे बघायला गेले तर साडेतीनशे आहे.
ओके ओके, एखादी व्हरायटी वगैरे दाखवा ना. हे कसे आहेत सगळे?
हे जूट आहे, एक गोनपटमध्ये एक अजून एक व्हरायटी येते, ती जूट आहे.
हा हा, अच्छा,
आणि हे जे आहे ते टू इन वन आहे, म्हणजे दिवाळी संपल्यावर तुम्ही हॉल, बेडरूम, बाहेरच्या गॅलरीमध्ये पण यूज करू शकता किंवा एक डिम लॅम्प, डिम झिरोचा बल्ब लावायला डिम लॅम्प वगैरे, हे टू इन वन आहे.
ओके, शोपीस म्हणून आपण लावू शकतो. ओके, कसे आहेत ते?
ते पाचशे रुपयेपासून चालू आहे, हजार रुपयेपर्यंत आहे.
ओके, पाचशे ते हजारची रेंज आहे.
हा, आणि लहान पोरांसाठी असं कलरफुल पण आहे, हे साडेतीनशे आहे.
ओके, हे साडेतीनशे मध्ये.
लहान लहान पोरांच्या बेडरूममध्ये किंवा बाल्कनीमध्ये असं
ओके, म्हणजे हे पण आपण नंतर टू इन वन म्हणून वापरू शकतो.
लहान पोरांचे ॲक्च्युली म्हणजे तो कॉन्सेप्ट लहान पोरांसाठी आहे.
ओके, अच्छा, ओके, असं आहे का?
त्यांच्या बेडरूम, हॉल बिल काय असं असेल किंवा
हा हा हा, पण हे छान आहे. हे पण साडेतीनशे मध्ये आहे. ह्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे मिळतील भरपूर.
हा कलर अजून म्हणजे बनवत आहे अजून, अर्धे संपले आहेत, आता जे संपले ते बनत आहेत असं आहे.
ओके ओके, आणि हे कसे येतील? हे आपले नॉर्मल कापडाचे आहेत का?
हे साडेतीनशे हे कापडाचे आहेत. हा, हे तीन पुढच्या वर्षीपर्यंत पण आहे, पाऊस आला काय तुम्हाला हे नाही.
अच्छा, ओके, साडेतीनशे ला आहेत हे. ओके, हा, कापडाचे आहेत म्हटल्यावरती. आणि त्यामध्ये ही मोठी साईज कापडाची सहाशे रुपयाला आहे.
हो, ते सहाशे रुपये. ते त्याच्यात अजून एक पॅटर्न आहे आमच्याकडे, हा आहे, हा बघा,
दाखवते, याच्या आतमध्ये हे आहे तसे. हे पण हे पूर्णपणे कापडाचे आहेत, म्हणजे वॉश होऊ शकतो असं.
त्याच्यात एक पॅटर्न अजून एक हा आहे, त्याच्यावर लिहिलेलं आहे शुभ दीपावली.
शुभ दीपावली. हा,
आणि हे तुम्हाला मल्टी कलर मध्ये येणार असं, म्हणजे कलर कॉम्बिनेशन असं काही तुम्हाला मला हा कलर पाहिजे, हा कलर पाहिजे असं नाही, सर्व मिक्स कलर आहे, सेम आहे, फक्त व्हेरायटी ठेवली आम्ही.
ओके, हा, हम्म हम्म हम्म. हा, तीन हा, तीन चार कलर्स आहेत. ओके, हे कसं येईल आपल्याला? साडेसहाशे. ओके, यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन्स मिळतील.
हा जूट आहे ही चटाईवाली,
हम्म, हम्म. हो, हा, जूट चटई आहे, बघू शकता तुम्ही.
ही पण एक ऑप्शन आहे तुम्हाला. आणि याच्यात हा तो जूट दाखवला ना तुम्हाला आधी, ते हा त्याच्यातलं हे
हा हा, हो हो, फर्स्ट वाला. ओके, हा, समजलं, फरक आहे, तुम्ही बघाल तर जाणवेल तुम्हाला. ह्यांचे काय रेंज येतील?
सेम आहे.
ओके, त्यामध्ये आपण व्हरायटी पाहतोय. ओके,
आणि ही पैठणी आहे, ही अडीच हजार रुपये पूर्ण पैठणी आहे.
हो, अच्छा, वा, सुंदर सिक्वेन्स वगैरे पण आहे एकदम.
मग ते पै साडी आहे, साडी कापून त्याला हे लावले बघा.
साडीच आहे, वा मस्त.
वा वा वा, खूप सुंदर. ते बो वगैरे पण खूप सुंदर वाटते लावलेले आहेत त्याच्यावरती.
ते ती बॉर्डर असते ना त्याला थोडा
हम्म हम्म हम्म. पैठणीचा काठ वगैरे वापरून केलेला आहे, हे खूप छान आहे.
पै पैठणीची बॉर्डर असते ना त्याला जी उडते ना त्याचा शो पण येतं आणि वेस्टेज पण नाही जात.
विणून केले. हा हा, त्याचं बनवलं. बरोबर बरोबर. ओके, त्याचबरोबर तुम्ही बघू शकता पूर्ण त्यांनी सेटअप केलेला आहे. <coughs> खूप सुंदर. हे काहीतरी नवीन आलेत का यावेळी?
ते फुल प्लॅस्टिक आहे.
ओके, ते आहे का आपल्याला एक दाखवण्यासाठी असं जवळपास? हे यावेळी जर आम्हाला वेगळं वाटतंय काहीतरी कंदील नवीन आल्यासारखं. कसं आहे हे?
हे सहाशे रुपये. याच्यात सहा कलर आहे.
सहाशे रुपये. सहा कलर्स आहेत.
एक येल्लो आहे, पिंक आहे, डार्क ब्लू आहे, ब्राऊन आहे, पर्पल आहे आणि हा ऑरेंज आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओके, हा हा, ऑरेंज आहे. बल्ब लावल्यावर बघा किती सुंदर दिसत आहेत ते, खूप छान वाटतंय. हे आपण स्टेपल वगैरे केलेले आहेत ना, घरी जाऊन बनवू शकतो तसे आहे. तुम्ही इझी टू कॅरी करू शकता असा विषय आहे हा आणि खूप छान आहे. तुम्हाला जर यावेळी काय वेगळं पाहिजे असेल तर असे ऑप्शन्स आहेत, त्यामध्ये कलर्स वगैरे सुद्धा आहेत.
आणि ह्याच्यापेक्षा एक साईज वर जायचे जम्बोला तर वेल्वेटमध्ये आहे.
ओके, हा, वा छान आहे हा पण.
हे बघा, हे वेल्वेटमध्ये आहे पूर्ण.
तो कसा येईल?
तो हजार रुपये आहे.
तो पण मोठी साईज आहे त्याच्यामध्ये.
हा, आणि त्याची छोटी साईज ह्या साईजमध्ये तुम्ही पाहिलंय ते सातशे रुपयाला आहे.
हम्म ओके, त्यामध्ये तुम्हाला मोठी छोटी साईज अवेलेबल आहे.
त्याचे कलर आहे तुम्हाला, कलर आहे, पिंक आहे एक,
ओके, दादांच्या स्टॉलवर भरपूर कंदील तुम्हाला पाहायला मिळतील.
एक पिंक आहे, येलो आहे, पीच कलर आहे, इथे रेड आहे आणि ऑरेंज आहे.
हा हा हा, ओके, वा खूप सुंदर, मस्त मस्त आहे. आणि आपल्याकडे एक साधारण ऐंशी रुपयापासून सुरू आहे.
हा ऐंशी रुपयापर्यंत सुरू आहे. मग हे ते दीडशे रुपये पण वॉटरप्रूफ आहेत.
ओके, ते सुद्धा ओके, वॉटरप्रूफ आहे.
हा
बघूया आपण वॉटरप्रूफ. काय हल्ली पाऊस कधीही पडतो. वा अच्छा, वा, आणि दिसायला पण खूप सुंदर आहेत. हे कसं बोललात?
दीडशे रुपये वॉटरप्रूफ, कारण का ती फोम शीट आहे, त्याला काय होणार नाही.
दीडशे रुपयाला वॉटरप्रूफ. ओके, हा फोम शीट आहे आणि त्यामध्ये तुम्ही बघाल तर कलर सुद्धा अवेलेबल आहेत.
काय दो, दोन डिझाईन आहेत,
हा, एक गोलाकार वगैरे आहे, एक षटकोन वगैरे असं आहे.
एक मटका आहे आणि एक आपला आकाश कंदील, म्हणजे याला आकाश कंदीलचा शेप दिलाय आम्ही.
ओके, हा मस्त शेप आणि त्याच्यामध्ये कलर्स पण आहेत मस्त मस्त.
हा
ते दिसायला पण खूप छान वाटत. शिमरी असल्यामुळे ना त्यांचा लुक खूप छान येतोय. तुम्ही विंडोला वगैरे पण खूप छान लावू शकता, मस्त वाटेल. तर आणि ह्यांच्याकडे कंदीलची माझ्या मते भरपूर व्हरायटी आहे.
तो तुम्हाला जूट दाखवला, त्याच्यात हे लालटेन बनवलंय आम्ही.
ओके, हा बघा किती व्हरायटी आहे. वा मस्त. कसे आहेत हे?
हे बाराशे रुपयाला सहा पीस.
ओके, आपण जूट मटेरियल असल्यामुळे.
हा, आणि त्याच्यापेक्षा ती ऐंशी रुपयेवाली सांगितली ते हे वेल्वेट कपड्यामध्ये डिझाईनमध्ये.
हो हो. ओके, हे बंडल घ्यावं लागतं का?
हो, साडेचारशे रुपयाचा बंडल आहे, सहा पीसचा आहे, सहा कलर
साडेचारशेला बंडल, सहा कलर्स अवेलेबल आहेत तुम्हाला. वाव, ह्याच्यामध्ये पण आहे.
हे. आणि हे वेल्वेट आहे, वर जे डिझाईन आहे ना हे वेल्वेट आहे,
हम्म हम्म हम्म. ओके, हा हा कपडा जो आहे तो वेल्वेटचा आहे, बरोबर.
प्रिंट नाही.
प्रिंट नाही आहे, बरोबर. फरक आहे. त्यामुळे तुम्ही बघाल तर खूप मोठा असा स्टॉल आहे, फर्स्टच आहे.
पण त्यांच्याकडे भरपूर व्हरायटी आहे, सगळ्या सायझेस अवेलेबल आहेत. ते खूप छान छान कंदील आहे त्यांच्याकडे.
ते तुम्हाला जूट दाखवलं ना सहाशेवाला बंडल, ते ऑफिस वगैरे शोपीसला,
हे असं बंडल घ्यावं लागतं की? हा ओके ओके, ऑफिसला वगैरे पण आता लागणारच आहे, त्यामुळे हे बंडल बाराशेला बंडल
हे पण बाराशे रुपयाला आहे बंडल. लालटेन आहे ते नाजूक असल्यामुळे अशी बॉक्स पॅकिंग आहे,
बॉक्स. हा वाव, हे पण छान आहे. गिफ्टिंग साठी पण खूप चांगला ऑप्शन आहे हा, कारण त्यांच्याकडे छान बॉक्स पॅकिंग वगैरे मिळतंय. बघू शकता तुम्ही, छान असं आहे. वा, हे मस्त आहे.
म्हणजे काय ते थोडं नाजूक आहे ना, तर आम्हाला
हो, तुम्ही कोणाला गिफ्ट म्हणून पण छान देऊ शकता, छान ऑप्शन. थोडक्यात त्यांच्याकडे दिवे पण आहेत, तर ते पण दाखवून घेते तुम्हाला.
याच्यात एक नवीन व्हेरायटी आहे, अनब्रेकेबल आहे.
ओके, स्वस्तिक आहे.
हा, हे दीड तास चालणार मेन आणि अनब्रेकेबल आहे,
हो, <laughs> अरे वा,
कुठे डॅमेज नाही काय नाही.
बघा डेमो दिलाय त्यांनी, अनब्रेकेबल आहे. कसं हे?
ते टू फिफ्टीला आहे, गॅरंटी सकट.
अरे वा, छान आहे. वाव, टू फिफ्टीला आहे. त्यामध्ये कलर्स वगैरे पण आहेत, बघू शकता तुम्ही.
आणि याच्यात एक व्हिडिओ आहे की ज्यांनी पेट म्हणजे ती मेन संपायला आली आहे तरी पण त्याचं साईडचं जे जळायला पाहिजे ते नाही जळलंय बघा.
वाव, छान. हा हा हा, ओके. ओ हे बघा,
ही संपली मेन आहे, लास्ट मेन आहे, पण ते जळालं नाही अजून.
म्हणजे खूप चांगल्या क्वालिटीचं आहे. तुम्ही एकदा इन्व्हेस्ट केलात ना ह्याच्यामध्ये तर मला वाटतं भरपूर वेळ चालू शकतं, पुढल्या वर्षी पण तुम्ही वापरू शकता.
आणि याचे वॅक्स पण येते, ती पण आहे, ते साडेतीनशे रुपयाला पन्नास पीस आहे, दहा ग्राम आहे, पण याच्यात आठ ग्राम पण येते.
ओके ओके, हा तुम्हाला ओके, ही मोठी साईज आहे.
हा, ही मोठी साईज आणि प्युअर वॅक्स आहे. याच्यात काय काय मार्केटमध्ये असं पण आहे की रवा मिक्स पण येतो, म्हणजे वरचं लेअर एक वॅक्स असतो आणि खालचं जे पंचवीस असतं ते रवा मिक्स देतात.
ओके ओके, गॅरंटीवाले.
तर ही गॅरंटीवाली आहे, तुम्हाला जर रवा भेटला याच्यात परत आणा, दुसरा बॉक्स घेऊन जावा.
ओके, वाव, दादांकडे गॅरंटीवाल्या वस्तू मिळत आहेत. सो तुम्ही इथे नक्कीच व्हिजिट करू शकता. त्याबरोबर हे कसे आहेत हे गिफ्टिंग ऑप्शन वगैरे पण छान वाटत आहेत.
हे दोनशे एकशे वीस रुपयापासून स्टार्ट आहे.
ओके, एकशे वीस रुपयापासून. पण मला असं वाटतं जर तुम्हाला गिफ्ट वगैरे द्यायचे असतील ना दिवे, तर खूप छान पॅकिंग सोबत आहेत. प्लस कलर वगैरे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. एकशे वीस पासून आहे त्यांच्याकडे सुरू ह्यामध्ये. त्याचबरोबर हे असे सिंपल हे कसे?
हे ते एकशे वीस रुपयापासून स्टार्ट आहे, वेगवेगळं आहे.
ओके, म्हणजे सर्व तुम्ही बघू शकता पॅकिंग वगैरे आहेत आणि ते पण छान आहेत बघा जास्त.
ते बाराचे, ते एकशे ऐंशी रुपयाला आहे. ते त्याच्यात बाराचं पण आहे, ते छोटे आहे म्हणून, आणि त्याच्यात मोठी साईज घेतली तर सहा येणार.
वा, ते पण खूप छान आहे. बारा मोठे. ओके, तुम्ही दोन्ही सायझेस पाहू शकता. ते चिनी मातीचे बोललात ना तुम्ही?
हो, आता सर मोस्टली भेटत नाही कुठे.
हम्म, आता सगळे फॅन्सी वापरतात, पण हे अगदी आवडीने घेतात, जुन्या गोष्टी आहेत असं म्हणून.
हा, पण हे काय काय लोक घेतात.
त्यामध्ये डिझाईन सुद्धा आहे, तुम्ही बघाल तर. आणि पुढे ते निरंजनचे पॅटर्न आहे.
निरंजन मध्ये चार व्हेरायटी माझ्याकडे,
कसे आहेत ते निरंजन वगैरे?
तीस रुपये हा, आणि वीस रुपये, आणि मातीचे दहा रुपये.
एक पीस तीस रुपयाला. आणि हे? ओके ओके, बघा हे सुद्धा छान आहेत बऱ्यापैकी, दहा रुपयाला आहेत.
म्हणजे पोरांना शाळेत कलर बिलर करायला होते तर ते स्वतःहून काय आपलं.
हो बरोबर बरोबर. हा, ऍक्टिव्हिटीसाठी तुम्ही हे पण घेऊ शकता, प्लस घरी ठेवण्यासाठी घेऊ शकता. वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आहेत त्यांच्याकडे, बरीच व्हरायटी आहे. दिवे आणि कंदील दोन्ही मिळतात, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही ते खरेदीला या. कितीपासून सुरू आहे दादा कंदील इकडे?
माझ्याकडे लहान कंदील आहे, साठ रुपयापासून सुरू आहेत ते दीड दोन हजारापर्यंत कंदील आहेत.
ओके, साठ ते दीड दोन हजारामध्ये.
हो, पारंपरिक कंदील आहे ते, आकाश कंदील.
हो, हे मला तुमच्याकडे अट्रॅक्टिव्ह वाटलं, खूप छान. कसं आहे हो हे?
हे सातशे रुपये एक आहे पीस.
असं जरा दाखवता का?
हो, हे बघा.
हे तुम्ही फार खूप हो दर म्हणजे अगदी छान, वाव सुंदर.
हे पारंपरिक कंदील आहे. हा बघा.
आणि तुम्ही बघाल ना डिटेलिंग बघा किती छान, जवळून बघाल तर तुम्हाला अंदाज येईल. वा, हे अगदी दरवर्षी चालत आलेले अगदी पारंपरिक आहे. त्यामध्ये यामध्ये सायझेस आहेत की एकच साईज आहे?
हो, ही एकच साईज असते माझ्याकडे, रेग्युलर साईज आहे.
ओके ओके, पण त्यामध्ये डिझाईन्स वेगवेगळे आहेत. हे बघा जवळून बघाल तर तुम्हाला डिझाईन्सचा अंदाज येईल, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत.
डिझाईन वेगवेगळे आहेत.
आणि ते दादा मोठा आहे ते शेवटचं,
मोठा कंदील आहे तो, हा पण उली पेपरमध्ये आहे, वेगळाच आहे.
तो पण जरा वेगळा आहे. हो वेगळा मला छान वाटला.
हो, हा बाराशे रुपये.
वा सुंदर. पण लेस वगैरे लावलेली आहे, तुम्ही जर बघाल ना लेस वगैरे काम केलेलं आहे त्याच्यावरती.
हा लेस लावलेली आहे, लटकन लावलेली आहे.
हम्म खूप सुंदर वाटतं. आणि लटकन पण कॉम्बिनेशन सकट लावलेलं आहे, मस्त आहे. यामध्ये पण साईज असतात की ही एकच साईज आहे?
ना, ही एकच साईज आहे माझ्याकडे आणि कलर वेगवेगळे असतात चार. हो, कलर ऑफ.
कलर्स ऑप्शन्स आहे त्याच्यामध्ये.
आता हे बघा, पैठणीमध्ये म्हणजे आम्ही खणाचे पण कंदील केलेले आहेत हे लाकडी.
हम्म हो ओके ओके, वा कॉम्बिनेशन सुंदर आहे.
हे बघा, हे बघा,
वा अगदी पारंपरिक वाटते हे सुद्धा, अगदी खण वगैरे मस्त.
पारंपरिक. हो,
ह्याची काय रेंज आहे?
ही चौदाशे रुपये.
चौदाशे ला. वा छान आहे आणि चांगलं मजबूत आहे. हा हे अगदी असं दिसण्यापुरतं नाही, छान क्वालिटी पण चांगली आहे.
हा लाकडापासून केलेला आहे हा. हे बघा, लाकडापासून केलेलं बनवलेलं आहे पूर्ण.
हा बघा किती छान आहे. तुम्ही छानपैकी रॅप वगैरे करून पुढल्या वर्षी पण वापरू शकता, इतकं छान क्वालिटी आहे इकडे.
हो, वापरू शकतात. हो,
त्याचबरोबर हे सुद्धा आहेत, हे थोडे छोट्या साईज मध्ये आहेत पण बघा ना किती कलरफुल आहेत. हे कसं दादा?
हे कापडी आहे, हे तुम्हाला येणार सहाशे रुपये फक्त.
हा हा अच्छा, अरे वा वा मस्त. आणि कलरफुल असल्यामुळे ते अजून छान लुक देतोय त्याचा. त्यामध्ये पण बघाल तर बघा ह्याच्यामध्ये पण कापडाचे आहेत, पण वेगवेगळे डिझाईन्स आहेत. प्रत्येकाचे डिझाईन्स हा वेगवेगळे आहे, मोर वगैरे केलेले आहेत.
वेल्वेटमध्ये आहे.
हा गेल्या वर्षी खूप ट्रेंडिंग होता हो ना?
हा ट्रेंडिंग होता वेल्वेट.
या वर्षी पण काय प्राइस आहे त्याची?
सेमच आहे ती, सातशे रुपयेच आहे. हो.
सातशे रुपये का? ओके. सो त्याचबरोबर तुम्ही वरती जर एक नजर फिरवाल ना तर भरपूर व्हरायटी आहे. प्रत्येकामध्ये सायझेस आणि व्हरायटी खूप छान छान आहेत.
आणि अजून एक आम्ही नवीन पण हे केले आहे, आली माझ्या घरी ही दिवाळी.
ओ हो, अरे वा
हे बघा, नवीन आहे, आली माझ्या घरी ही दिवाळी.
अरे वा. ओके, म्हणजे कोणाला काही ट्रेंडिंग घ्यायचं असेल तर सध्या हे आहे.
हा ट्रेंडिंग. हा
मग बघा लिहिलेलं आहे, आली माझ्या घरी दिवाळी. सुंदर. कसं आहे हे?
हे सातशे रुपये ही किंमत.
ओके, एकच साईज आहे ही.
हा एक एकच साईज आहे.
छान आहे. यावर्षीचं नवीन काही ट्रेंडिंग घ्यायचंय तर असं लिहिलेलं आहे, खूप मस्त आहे. सातशे रुपयाला आहे, प्लस चांगली क्वालिटी सुद्धा आहे. तर मग हे पॅकिंग वगैरे असं काय
पॅकिंग म्हणजे पारंपरिक आकाश कंदील आहेत ते आम्ही बॉक्समध्ये देतो.
हे वाले का?
हा आकाश कंदील आहे ते बॉक्समध्ये पॅकिंग आहे.
हम्म.
आणि असे आता हे पण पारंपरिक एक आम्ही हँडमेडच केलेले आहेत कंदील, ह्याच्या आम्ही कॅरी बॅगने हे करतो देतो.
ओके, हा हा ओके, म्हणजे एवढे काय जड नाही, तुम्ही अगदी करू शकता.
हो,
पण अगदीच हे कसे खूप नाजूक म्हणू शकतो, फाटला वगैरे तर काय प्रॉब्लेम म्हणून ते बॉक्स सकट मिळणार आहेत.
नाजूक आहे म्हणून त्याला बॉक्स आम्ही देतो. हा
आणि हे तुम्ही कॅरी बॅग मध्ये नेऊ शकता. हे थोडे रफ अँड टफ यूज करण्यासारखे आहेत.
आणि आपल्याकडे टायमिंग वगैरे काय आहे?
टायमिंग म्हणजे सकाळी सात वाजता सुरू होतो स्टॉल, तो रात्री दोन अडीच वाजेपर्यंत सुरू असतो.
ओके, म्हणजे तुम्ही अगदी कधीही येऊ शकता.
हो,
सकाळी सात ते रात्री दोन अडीच पर्यंत आहे. आणि फिक्स रेट आहे का आपल्याकडे की होईल ना?
फिक्स असं नाही, कमी कमी करून पण हो हो देऊ शकतो.
ओके, हे रेट सांगितले त्यामध्ये पण दादा थोडंफार कमी करतील, त्यामुळे तुमची अजून कंदील घ्यायचे बाकी असतील तर तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट करा. खूप छान आणि छान म्हणजे व्हरायटी पण खूप सुंदर आहे तिकडे. त्याचबरोबर यांच्याकडे छोटे कंदील सुद्धा आहेत, त्यामध्ये पण भरपूर व्हरायटी पाहायला मिळते. कसे आहेत दादा हे?
हे पन्नास रुपये एक पीस आहे.
ओके, वा, हे छान आहेत, मस्त. आणि त्याच्या बाजूचे
हे बाजूचे आहे तो शंभर रुपये एक पीस आहे. हो.
शंभरला एक पीस आहे. त्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहे, तुम्ही शेवटपर्यंत पाहाल. भरपूर छोटे छोटे कंदील्स आहेत. त्याचसोबत अजून काय वेगळं आहे ते पण बघूया.
अजून वेगळं म्हणजे आकाश कंदील आहे, आम्ही तो पण हँडमेड बनवतो, पुट्ट्यापासून पुट्ट्यापासून बनला जातो हा बघा.
ओके, हँडमेड आहे. ओ हा, किती सुंदर दिसत आहेत.
हा, हे पण सेम साठ रुपये एक आहे, एक पीस.
आणि हे वा, पण त्याची फिनिशिंग इतकी सुंदर आहे ना, खूप छान. हातात तुम्ही काम केलं पण मस्त वाटतंय बघायला. त्यामध्ये कलर्स वगैरे पण खूप छान छान आहेत.
हो, कलर खूप आहेत.
सो तुम्हाला असं काही घ्यायचं असेल तर बघा, खूप छान व्हरायटी आहे. अगदी छोट्या कंदीलपासून मोठ्यांपर्यंत. आणि यांच्याकडे चांदणी वगैरे सुद्धा आहे. चांदणी कशी आहे?
चांदणी ती आहे चारशे रुपये.
ओके, कारण की कमी होत चालली आहे, पण भरपूर लोकांना आवडतात चांदणी घ्यायला, म्हणून सांगितलं.
आवडतात चांदणी.
चांदणी सुद्धा यांच्याकडे चारशे रुपयापासून आहे. तर आपण आता त्याच्या पुढच्या स्टॉलवर आलो आहोत. इथे पण खूप छान छान आहे. अगदी सगळ्यात आधी जर पहिलं लक्ष जात असेल तर ते मोराच्या कंदीलकडे जात आहे. तुम्ही बघू शकता. ताई खूप सुंदर आहे ते. कसं आहे मोराचा कंदील?
मोराचा म्हणजे सिक्स फिफ्टी.
वा, छान आहे, काहीतरी वेगळं आहे. सिक्स फिफ्टीला आहे, मस्त. त्यामध्ये एकच साईज आहे की साईजेस मिळत की एकच साईज?
एकच साईज आहे आणि हे नवीन व्हरायटी यावेळेला.
हो, काहीतरी छान आहे, नवीन आहे. त्याचबरोबर किती रुपयापासून सुरू आहे आपल्याकडे कंदील?
छोटा कंदील चाळीस पासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
चाळीस पासून आहे. ओके, तसं बघाल तर तुम्ही यांच्याकडे ना छोट्या कंदीलची खूप छान छान व्हरायटी आहे. मोठे कंदील तर आहेतच, पण यांच्याकडे छोटे कंदील.
चाळीस पासून एकशे वीस पर्यंत आहे बघा.
ओ वाव, हे पण बघा, फिनिशिंग किती सुंदर आहे, मस्त. हे एकशे वीस रुपयाला ना?
एक वन ट्वेंटी.
आणि त्यामध्ये कलर सुद्धा आहेत, बघू शकता. हे पण काहीतरी छान आहे, ते मला आता यांच्याकडेच दिसले. हे कसे आहेत?
सिक्स्टी.
हे साठ रुपयाला. हे वाव. त्याचबरोबर मोठे कंदील सुद्धा खूप छान छान आहेत त्यांच्याकडे. हे पण बघा, सुंदर छान आहेत. हे सत्तर.
सत्तर, सेवन्टी.
सो म्हटलं तसंच छोट्या कंदिलांची खूप छान व्हरायटी आहे यांच्याकडे. मागे पण तुम्ही बघू शकता पूर्ण ताईंच्या स्टॉलवरती छोटे कंदील छान छान. त्याचबरोबर तुम्ही बघाल ना तर चांदणीमध्ये खूप छान व्हरायटी आहे. कशा आहे त्या चांदण्यांची प्राइस? साडेतीनशे रुपयापासून सुरू आहे. साडेतीनशे पासून साडेपाचशे वगैरे तुम्ही घ्याल, कारण की वर्क वगैरे वेगवेगळं आहे, त्यामुळे तुम्ही घ्याल त्याप्रमाणे आहेत. पण थोडक्यात चांदण्यांची पण खूप छान डिझाईन्स आहेत त्यांच्याकडे, मस्त व्हरायटी आहे. त्याचबरोबर यांच्याकडे मला तर हे पण एक छान वाटतंय बटरफ्लायचं.
कसं आहे ते बटरफ्लायचं?
हा हा साडेपाचशे.
हा ओके, वाव. ह्यांच्याकडे हे दोन युनिक आहेत, अ, मागच्या स्टॉलवर नाही दिसले मला, ह्यांच्याकडे दिसले, ते पण खूप छान आहे. जर तुम्हाला तसं काय वेगळं हवं असेल तर बघू शकता. त्याचबरोबर तो मोठा कंदील वगैरे त्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहे. कसे आहेत ते?
तो पेपरमध्ये आहे तो साडेपाचशे आहे आणि पाटी कपड्यामध्ये आहे तो साडेसहाशे, सॉरी साडेबाराशे.
हा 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 ओके, साडेसहाशे आणि साडेबाराशे असं पेपर आणि कपड्याच्या व्हरायटीमध्ये आहे. त्याचबरोबर तुम्ही बघाल तर सेम भरपूर व्हरायटी आहे, वेगवेगळे पॅटर्न्स डिझाईन आहेत. जर तुम्हाला छोट्या कंदिलांमध्ये किंवा असं काही मोराचं वेगळं घ्यायचं असेल तर तुम्ही ताईंच्या स्टॉलवर व्हिजिट करू शकता. टायमिंग सगळ्यांचा सारखाच आहे. त्याचबरोबर अ, पुढच्या स्टॉलवर आले, इकडे पण बघाल तर तुम्ही सेम ॲज it is बऱ्यापैकी छान छान व्हरायटी आहेत, छोटे मोठे. अ, यांच्याकडे मला असं वाटतं की हे जरा वेगळं आहे. हे बघा, हा पेपर वेगळा आहे, बघा हे जरा वेगळं आहे, पेपर वेगळा आहे. ह्यामध्ये कलर्स आणि सायझेस ऑप्शन सुद्धा आहेत. अ, पूर्ण ही गल्लीच अशी कंदिलांनी भरलेली असते छानपैकी. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं की छान यावर्षी नवीन काय ट्रेंडिंग आले, काय व्हरायटी आहे, काय क्वालिटी आणि प्राइजेस सकट सांगितलं आहे. तुमची कंदिलांची खरेदी झाली नसेल तर तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट करा. खूप छान क्वालिटी आहे आणि व्हरायटी पण खूप मस्त मस्त आहे. बाकी आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.